प्रथमतः अकोले तालुक्यातील सर्व नागरिकांना, आमच्या मित्रांना, सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय की आज दीपावली धूमधाम साजरी झाली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असताना, अनेक विषय असताना आज अकोला तालुक्याला जो काही प्रश्न पडला की होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज सगळीकडे रणधुमाळी सुरू आहे. अनेक अनेक जणांना पडलेले प्रश्न की अनेक अनेक गटांमधलं आरक्षण, मग ते जिल्हा परिषदेचं असो किंवा पंचायत समितीचं असो, ह्या आरक्षणानंतर बऱ्याच कार्यकर्त्यांना घरी बसावं लागलं. परंतु मला एक संदेश द्यायचा आहे अकोला तालुक्यातील आपल्या सगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना की आरक्षणं येतील, आरक्षणं जातील. आपण सामाजिक चळवळीत काम करत असताना, जनतेचे कामं करत असताना कुठल्याही पदाचा अपेक्षा न करता आपण जर काम केलं तर खऱ्या अर्थाने मला वाटतं आपण या जनतेला न्याय देऊ आणि म्हणून आपण काम करत राहिलं पाहिजे. माझी आज मी दोन तीन दिवसापासून मी तालुक्यामधील सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतोय, वेगवेगळ्या संघटनांशी चर्चा करतोय, परंतु आजही तालुक्यामध्ये चित्र स्पष्ट होत नाही की कोण कुठून लढेल, कोणाचा कुठून आहे. परंतु एक आहे की अकोला तालुक्यातल्या जनतेला पडलेला प्रश्न एक आहे की ज्या पद्धतीनं विधानसभा झाली, विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने वैभव भाऊ असेल ते भाजपकडून लढले, अमितराव भांगरे हे राष्ट्रवादीकडून लढले शरद पवार गटाकडून, आणि किरण लामटे जे आहे ते पण राष्ट्रवादीकडून लढले अजित पवार गटाकडून, आणि बाकीची जी आहे ती लढले. ज्यावेळेस अशा पद्धतीनं लढले त्यावेळेस त्या कार्यकर्त्यांनी जास्त्यानी जास्तीचा आपल्याला कोणाचा झेंडा घ्यायचा त्याप्रमाणे विधानसभेला झेंडे घेऊन प्रामाणिकपणे कार्यकर्ते लढले. परंतु आज कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम तयार झालेला आहे. असा संभ्रम तयार झालेला आहे की आता एक ब बातमी प्रसारमाध्यमाला दिसली आणि मला सगळ्यांनी फोन केले, काय काय काय, की आता मला बी पडले प्रश्न, मी पण एका मी पण एका कार्यकर्त्याचं म्हणजे एका प्रतिनिधी म्हणून काम केलं आणि म्हणून आपल्या प्रसारमाध्यमापुढे येऊन सांगू एवढंच इच्छितो की आम्हाला अजून असे काही प्रश्न माहीत नाही किंवा कोणाचे कुठं प्रवेश होणार हे माहीत नाही आहे किंवा कोण कसे लढणार आहे हे आपण आम्हाला अजून काय माहीत नाही. आम्ही सगळेजण आपण दीपावलीत गाठी बिटी घेण्यामध्ये सगळेजण उत्सुक आहोत. त्याच्यामुळं ही जी काय आपल्याला सगळ्यांना उत्सुकता लागली की महायुती होणार की सगळे स्वबळावरती लढणार, महाविकास आघाडी कसे लढणार, महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार, महायुतीचं नेतृत्व कोण करणार. आता तरी सध्या सगळ्यांचा एकलो चलचा जो नारा आहे तो आहे, त्याच्यामुळे राजकीय जे गणित आहे ते मला वाटतं एक आठ दहा दिवसामध्ये स्पष्ट होतील. परंतु आज आपण ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने फिरताना बघतोय, प्रत्येक गटामध्ये एक नवीन नेतृत्व, नवीन युवक की त्याला उत्सुकता आहे, तो सुशिक्षित झालेला आहे, मग आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज असेल, एक युवकांनी आदिवासी भागामध्ये हिशोबाने काम सुरू केलेलं आहे. उमेदवार, नवीन एज्युकेटेड उमेदवार आज काम करताना दिसत आहे. समितीची म्हणजे अशी एक पंधरा सोळा आदिवासी समाजामध्ये नवीन नेतृत्व तयार करण्याची त्यांना संधी आहे. आणि म्हणून त्यांना पडलेलं एक दिसत आहे की आज आपल्याला इथं आज कोथरूड गट असेल, राजूर गट असेल, समशेरपूर गट असेल, देवठाण गट असेल, की ही जी काय आपल्याला संधी मिळेल अशा हिशोबाने ते काम सुरू केलेलं आहे. परंतु जी काय जुने राजकारणी आहे किंवा प्रस्थापित राजकारणी आहे, मग पिचड फॅमिली असेल किंवा भांगरे फॅमिली असेल किंवा लामटे फॅमिली असेल, त्यांनी वेगवेगळ्या व्यूहरचना केलेल्या आहे. परंतु मला जे दिसलेलं चित्र की तरुण एकत्र येऊन मला वाटतं ह्या निवडणुकीमध्ये एक वेगळा आयडेंटिटी ह्या निवडणुकीमध्ये दिसेल असं मला
त्यापूर्वी काही फोटो काही ग्रुपवर फिरत होते की जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची अमित भांगरे आणि त्यांची आई सुनीता भांगरे यांनी आज भेट घेतल्याचे काही फोटो व्हायरल झालेत, काय सांगाल?
तर ती भेट कौटुंबिक आहे का राजकीय आहे हे आपल्याला काही कळालेलं नाही आहे. परंतु तुम्ही विधानसभेला बघितलं, विधानसभेला प्रखरपणे आम्ही महायुती असताना सुद्धा आम्ही किरण लामटे यांचा प्रचार केला नाही, हे हे मीडिया पुढे येऊन मी सांगतोय. आणि आम्ही अमित भांगरेंचा प्रचार केला, बरोबर. त्याच्यामुळं एक प्रमुख एक पाच पन्नास कार्यकर्ते जी काय असतील किंवा तिची जबाबदार व्यक्ती असेल, मला वाटतं दोनशे कार्यकर्त्यांमध्ये आमचा सुद्धा नंबर असेल. म्हणून त्यांना जर असा काही एखादा प्रवेश करायचा असेल किंवा कुठं जायचं असेल तर मला एक प्राथमिक वाटतं की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याशी बोलल्यानंतर ते निर्णय घेतील. ही भेट कुठ कशी होती ही आपल्याला काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे ती जर राजकीय असेल तर कार्यकर्त्यांना न विचारता भेट घेणं किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता एखादा राजकीय निर्णय घेणं हे मला काही संयुक्तिक वाटत नाही आहे. परंतु तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी त्यांनी त्यांच्याकडूनच स्पष्टीकरण आपल्याला भेटेल की ते राजकीय आहे की कौटुंबिक भेट आहे.
त्यांनी जर भाजपामध्ये जर प्रवेश केला तर काय होईल?
भविष्यात ते भाजपसोबत गेले तर त्यांची आपली भूमिका
त्यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर तुमची काय भूमिका?
नाही, आता त्यांनी जर भाजपामध्ये प्रवेश केला, पहिलं तर त्यांनी तो हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलावं किंवा त्यांच्या विधानसभेला ज्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं तनमन धनानी त्यांना विश्वासात घेऊन प्रवेश करावा की त्यांना विश्वासात प्रवेश करावा, हा त्यांचा प्रश्न आहे. शेवटी हा प्रश्न त्यांचा आहे, त्यांनी पुढे जावं. मला वाटतंय की शेती कार्यकर्त्यांना विचारून प्रवेश किंवा निर्णय घेतील काय घ्यायचा असेल तो. त्याच्यामुळे आमची काही अजून त्या विषयावरती चर्चा झालेली नाही, परंतु आता शेवटी आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं काम आपलं सुरू आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अ, अमित भांगरे यांचा जो पराभव झाला, अगदी कमी मताने त्या ठिकाणी पराभव झाला, परंतु त्याचं जे काही कारण पुढे आलेलं आहे की वैभव पिचड जर त्या ठिकाणी उभे नसते तर कदाचित अमित भांगरे यांचा विजय त्या ठिकाणी झाला असता. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये अमित भांगरे आणि अ, वैभव पिचड हे एका मुद्द्यावर या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळेल, काय सांगाल?
विषय हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला की ज्यावेळेस विधानसभेमध्ये सगळ्या अकोला तालुक्याला वाटत होतं की ह्या दोघांनी एकत्र येऊन उमेदवारी करावी, एकच उमेदवारी असावी आणि दोघांनी लढलं तर नक्कीच किरण लामटेंना जरा सॉफ्ट कॉर्नर होईल. आणि पहिल्यांदा चित्र असं होतं की पिचड साहेबांची किरण लामटे यांच्या विरोधात आपल्याला अमित भांगरे त्यांना मदत केली पाहिजे. तो एक वर्ग पुढे निघून गेल्यानंतर अचानक वैभव पिचड यांनी त्यांची रिक्षा आणि त्यावेळेस काहीतरी सांगितलं आणि मग त्यावेळेस एक संघर्ष बघायला भेटला की एक शेवटी अमित भांगरेचं काम करणारे कार्यकर्त्यांना वैभवराव पिचड त्यांना ॲक्सेप्ट करणार का, वैभवराव पिचडांचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अमित भांगरे ॲक्सेप्ट करणार का, आणि म्हणून त्यावेळेस ती दुरी तयार झाली आणि म्हणून ह्या सगळ्यांची दुरी जी तयार झाली. आता त्यावेळेस लढले नाही एकत्र आणि आज आज एकत्र लढायला निघताय, तर मला वाटतं ह्या कार्यकर्त्यांना एकमेकांचे नेते विश्वासात घेतील का, आणि म्हणून तालुक्यामध्ये उद्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुका ह्या समन्वयाच्या निवडणुका आहे. ह्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्याचं जर मनोमिलन झालं नाही किंवा कार्यकर्त्यांविषयी जर जो द्वेष आहे एकमेकांच्या मनात, शेवटी वैभवराव पिचडांच्या मनात अमित भांगरेंच्या कार्यकर्त्यांविषयी द्वेष आहे किंवा अमित भांगरेंच्या मनामध्ये वैभव पिचडांच्या कार्यकर्त्यांचा द्वेष, हा द्वेष निघण्यासाठी कमीत कमी त्यांनी त्यांच्या बैठका झाल्यानंतर हा निर्णय घेणं अपेक्षित होतं. आणि एक जनतेतला परत दुसरा एक आवाज आहे की तुम्ही त्यावेळेस एकत्र होणं होतं त्यावेळेस तुम्ही एकत्र झाले नाही आणि आत्ता तर कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे, आता कार्यकर्त्यांना असं वाटतंय यांनी सगळ्यांनी स्वबळावर लढावं, कारण प्रत्येक गटामध्ये एक एक कार्यकर्ता स्वतःची तयारी करतोय आणि त्यांना वाटायला मला ताकद देईल, अमित भांगरे ताकद देतील, किरण लहामटे ताकद देतील. अशा कार्यकर्त्यांनी जी तयारी केली आणि अचानक जर सगळेजण आघाडीकडं नेता नसेल, शंभर टक्के कार्यकर्त्यांची मोठी फौज ही महा महाविकास आघाडीकडे जाऊ शकते. कारण हा अकोला तालुका एक अशा पद्धतीनं कोणाला विश्वासात न घेता जर कोणी नेता जर विचार करत असेल तर त्याला स्वीकारत नाही, ही आपण बघितलेली उदाहरणं आहे.
दुसरी गोष्ट, गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या समशापूर गटामधून अमित भांगरे यांना मोठं लीड मिळालं, त्याच्यामुळे ते पहिल्या टप्प्यामध्ये विजयी होतील असे चिन्ह त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. आणि अशा कालखंडामध्ये संपूर्ण तालुक्यातून, फक्त तुमच्या तालुक्यातून, तुमच्या विभागातून त्यांना लीड मिळालं होतं. आणि आज मात्र ते या ठिकाणी विखे पाटलांना भेटतायत. तुम्हाला विचारात घेतलंय का त्यांनी?
नाही, आमचं आमचं काही बोलणं झालेलं नाही, माझं बोलणं झालेलं नाही, विजय देशमुख साहेबांचं बोलणं झालेलं नाही आहे. आम्ही तो त्यांनी कोणाला भेटले किंवा राजकीय भेटले आम्ही त्यांना विचारलं पण नाही. परंतु ते सकाळी सकाळी व्हायरल झाल्यानंतर सगळ्या जणांनी कॉल केले, काय तुमचं ठरलं का, काय ठरलं का? आम्ही तुमच्या प्रसारमाध्यमापुढे येऊन सांगतो, आम्ही काही ठरवलेलं नाही. आम्ही कोण मी तरी मी मी पण ठरवलं नाही, विजय देशमुख साहेबांनी पण ठरवलेलं नसावा की आम्ही कोणत्याही पक्षात जाणार असं आज मुळी मुळीच ठरवलेलं नाही. आम्ही सगळ्या समर्थकांना विचारू की उद्या आपल्याला काय करायचं, निवडणुका तर लढायच्या नाही आम्हाला, आम्हाला नेतृत्व करायचं आहे, आम्हाला जनतेबरोबर राहायचं आहे. जनतेतले सगळे जे काय प्रश्न जनतेबरोबर जे कार्यकर्ते निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आपल्याला राहावं लागेल. म्हणून आम्ही आता आम्हाला काही कोणत्या पक्षात जाण्याचे किंवा कोणी विचारायचं किंवा कोणाला जायचं आहे कुठं त्याबाबत आम्हाला काही विचारणा झाली नाही.
परंतु त्यांनी जर भाजपमध्ये जर त्यांचा प्रवेश करण्याचा निर्णय जर झाला समजा, तर तुमचं काय मत आहे, त्यांनी भाजपत प्रवेश करावा की नाही करावा? त्यांचं राजकीय भवितव्य काय?
आता त्यांनी जर मला विचारलं आणि माझं जर ऐकलं असतं, काही चांगल्या लोकांचं जर ऐकलं असतं त्या निवडणुकीमध्ये तर ते विजयी असते. तेव्हा त्याच वेळेस त्यांनी काही बारीक छोट्या छोट्या गोष्टी, इलेक्शन स्ट्रॅटेजी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या थोड्याशा चुकल्या त्यांच्याकडून. त्याच्यामुळं त्यांच्या निर्णयामुळं किंवा त्यांच्या स्ट्रॅटेजीमुळं अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना बॅकफुट यावं लागले या तालुक्यामध्ये. त्याच्यामुळं ते जे निर्णय स्वतःच घेतात ते निर्णय, त्याच्यामुळं तो त्यांना अधिकार आहे, त्या अधिकारावर आप आपला काय अधिकार नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी काय विचारावं, कोणता निर्णय घ्यावा, त्यांनी भाजपमध्ये जावा किंवा मी सांगितलं नको जाऊ तर ते जाणार नाही असं नाही, आणि मी जर सांगितलं तर जा तर ते थांबणार आहे असं काही नाही आहे. त्याच्यामुळं ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे किंवा स्वतंत्र निर्णय घेण्याऐवजी ते त्यांनी विधानसभेचं काय उमेदवारी केलेली आहे, त्याच्यामुळे आपण त्या विषयावरती बोलणार नाही. राहिला प्रश्न की समशेरपूर गटामधून त्यांना लीड भेटलं, समशेरपूर गटामधून लीड घेतलं तर आम्ही दहा वर्षापासून आम्ही काम करतो तिथे, आम्हाला बी तिथल्या सगळ्या यंत्रणा आमच्या अवगत आहे. आमची चांगले कार्यकर्ते, फ्रंटवर येणारे कार्यकर्ते आमच्याकडे, आमच्याकडे सुद्धा तीन स्टेपमध्ये फ्रंट काय पुढे येणारे, मागे आणि एकदम चांगले प्रामाणिक कार्यकर्ते, अशा फळ्या आपल्याकडे चांगल्या कार्यकर्त्यांच्या आहे. आणि म्हणून आणि आपण काय मायक्रो प्लॅनिंग करतो, समशेरपूर गटातलं सगळं मायक्रो प्लॅनिंग हे आम्ही करून घेतलेलं होतं. म्हणून त्या पद्धतीने जर अकोल्यात जर झालं असतं तर अमित भांगरे पस्तीस हजार मतांनी विनर असते. परंतु आता ती वेळ गेलेली आहे. परंतु येणाऱ्या निवडणुका
शासकीय जिल्हा परिषद निवडणुकीचं अध्यक्षपद हे महिलांसाठी एस टीसाठी राखीव आहे आणि असं असताना अकोले तालुक्यामधून जी नावं चर्चेला येत आहेत, ही जी अशी लोक नावं चर्चेला येत आहेत की ज्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आहे, जे तालुक्याचं नेतृत्व करतायत, अशा महिलांची नावं पुढे येत आहेत. मात्र जो सर्वसामान्य कार्यकर्ता यांची नावं मात्र पुढे येत नाही. काय सांगा?
पहिली गोष्ट, ज्या याच्या अध्यक्षपदासाठी जी नावं पुढे येतात आणि तुम्ही सांगताय, हे हेच अकोला तालुक्याला मान्य नाही. मला म्हणायचं आहे, एक जर किरण लामटेंच्या घरामध्ये जर विधानसभा आमदार आहे, त्यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कशाला पाहिजे? त्यांना जिल्हा परिषदेचं जिल जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या घरात कशाला पाहिजे? मुळीच नको आहे. मी म्हणतो अमित भांगरेंनी नेतृत्व केलं आहे. मी म्हणतो ह्या तालुक्यामध्ये जो कोणी नेता असेल त्यांनी सर्वसामान्याची एखादी महिला उभी करावी आणि तिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करावा. स्वतःच्या घरामध्ये पोळ्या जर भाजून घेणार असेल तुम्ही तर मला वाटतं सगळं तुम्हाला पाहिजे का? स सर्वसामान्य कार्यकर्ते तुम्ही पुढे आणा ना. तुम्ही एका गटामध्ये, सातेवाडी गटामध्ये पुष्पा लामटेंचे लॉन्चिंग करतात, एका गटामध्ये तुम्ही सुनीताताई भांगरेंची लॉन्चिंग करतात, इकडे मारुती मेंगाळ देवठाण गटामध्ये त्यांची लॉन्चिंग करतात, तिकडे तळपडे साहेब लॉन्चिंग करतात. अरे चाललंय काय तुमची? मग खरी टक्कर करायची असेल ना, जो कोणता एक गट ठरवा, तिथं सुनीता भांगरेंनी किंवा अमित भांगरेंनी आव्हान केलं पाहिजे, किरण लामटे तुम्ही तुमच्या घरातला प्रतिनिधित्व द्या, आपण समोर एकदा परत एकदा आपण सेकंड एक्झाम घेऊ, आपण एक एक्झाम झाली, आता दुसरी एक्झाम घेऊ आपण. सुनीता भांगरेंच्या पुष्पा लामटेंची उमेदवारी झाली पाहिजे आणि तिथं मारुती मेंगाळनी पण त्याची बायको उभी केली पाहिजे. एकाच गटात सगळ्यांनी, सगळे जे प्रस्थापित आहेत त्यांनी एका गटात लढावं आणि बाकीचे जे चार गट आहे ते स सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी द्यावं, नवीन आदिवासी चेहऱ्यांना उभं करावं. अनेक उमलते नेतृत्व आहेत, अकोला तालुक्यात युवक आहे. आणि जर असं झालं नाही, जर यांनी यांच्या यांच्यामध्ये जर वाटून घेतलं, म्हणजे सातेवाडी तुम्हाला सॉफ्ट कॉर्नर दिला, राजूर तुम्ही भांगरेंना घेतला तर मला वाटतं बाकीचे जे तरुण आहे ते पेटून उठतील आणि मला वाटतं तिसरी आघाडी चालेल या तालुक्यामध्ये शंभर टक्के. जर आ आदिवासी तालुक्यातला जर युवक जर उठला तर ह्या प्रस्थापित त्यांना मग वर किती युत्या होऊ द्या आणि किती मोठे मोठ्या नेत्यांचे हात असू द्या, पण एकदा आदिवासी युवक जर उठला तर मला वाटतं अकोला तालुक्यामध्ये वेगळी क्रांती करून दाखवेल.
दोन हजार एकोणावीस मध्ये जिल्हा परिषद निवडणूक होईल.
अशीच परिस्थिती दिसते. ज्या ज्यावेळेस आपण तालुक्यामध्ये फिरतोय, आपण ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस फिरतोय, तुम्ही जाऊन या, सगळे ग्राउंड घ्या, ग्राउंड रिपोर्ट कळा कळायला तर कळेल की प्रत्येक गटामध्ये दोन दोन पाच पाच युवक कार्यकर्ते, ॲक्टिव्ह कार्यकर्ते, मी सांगतो ॲक्टिव्ह आणि एज्युकेटेड, कोण ॲडव्होकेट आहे, कोण डॉक्टर आहे, कोण चांगलं ग्रॅज्युएट कंप्लीट केलेलं आहे, ही अशी सगळे प्रोफेशनल मुलं चांगलं शिक्षण घेऊन त्यांना नोकऱ्या नाही म्हणून एक सामाजिक आवड असणारी कार्यकर्तेसुद्धा या विभागामध्ये आहे आणि ते पुढे येत आहे. फक्त त्यांना एक सपोर्ट पाहिजे. मला वाटतं आपल्यासारख्या बहुजन समाज असेल, ओबीसी समाज असेल, सगळी समाजातली मंडळींनी, जागरूक मंडळींना आता उभं राहता येणार नाही, आता नेतृत्व करायचं आहे आणि हा तालुका परत आपल्याला घडवायचा आहे. आणि हा तालुका घडवत असताना नवीन पिढी जर आपल्याला या राजकारणात आणायचं असेल तर आपण सुद्धा एक निर्णायक भूमिकेपर्यंत आलं पाहिजे की आपल्याला सामाजिक सलोखा ठेवायचा आहे. हे पारंपरिक जे आहे यांनी पण कुठंतरी थांबलं पाहिजे, अशी ह्या युवकांमध्ये खतखत आहे.